माळ पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी. माळ पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी. आळ आला जनीवरी, आळ आला जनीवरी, केली पदकाची चोरी, केली पदकाची चोरी. माळ पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी. माळ पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी. माळ पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी. आळ आला जनीवरी, केली पदकाची चोरी, केली पदकाची चोरी, केली पदकाची चोरी. चंद्रभागेच्या तीराला सुळतयांनी रोविला. चंद्रभागेच्या तीराला सुळतयांनी रोविला. दंडा काढण्या घातल्या जनी जाते सुळावरी, जनी जाते सुळावरी, जनी जाते सुळावरी. आळ आला जनीवरी, केली पदकाची चोरी. आळ आला जनीवरी, केली पदकाची चोरी. माळा पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी. माळा पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी. आळ आला जनीवरी, आळ आला जनीवरी. जनी म्हणे पांडुरंगा व्रताळ माझ्यावरी. जनी म्हणे पांडुरंगा व्रताळ आला माझ्यावरी. नाही आम्ही केली तुझ्या पदकाची चोरी, नाही आम्ही केली तुझ्या पदकाची चोरी. आळ आला जनीवरी, आळ आला जनीवरी, आळ आला जनीवरी. माळ पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी. आळ आला जनीवरी, आळ आला जनीवरी. तोच धावला जगजाटी पांडुरंगा त्या संकटी. तोच धावला जगजाटी पांडुरंगा त्या संकटी. सुळांचे झाले पाणी, धन्य जनी धन्य जनी धन्य हरी. सुळांचे झाले पाणी, धन्य जनी धन्य हरी धन्य हरी. आळ आला जनीवरी, आळ आला जनीवरी. माळ पदक विठ्ठल विसरला भक्ता घरी. आळ आला जनीवरी, आळ आला जनीवरी, आळ आला जनीवरी.